नमस्कार मंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्ही स्टोरीतून इंग्लिश शिकणार आहात. ही स्टोरी सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सनी बनलेली आहे. आपली सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सची सिरीज चालू आहे. जर तुम्ही माझा सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा व्हिडिओ बघितला नसेल तर मी व्हिडिओच्या शेवटी सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सची प्लेलिस्ट ॲड केलेली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचे वाक्य, स्ट्रक्चर्स आणि सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सने बनलेली स्टोरी बघू शकता. व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यास मला मोटिवेशन मिळेल. आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा, प्लीज स्किप करू नका. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. एका छोट्या गावात तीन बहिणी राहत आहेत. In a small village three sisters are living. In a small village three sisters are living. In a small village म्हणजे एका छोट्या गावात. स्मॉल म्हणजे लहान, विलेज म्हणजे गाव. थ्री सिस्टर्स आर लिव्हिंग म्हणजे तीन बहिणी. थ्री सिस्टर्स म्हणजे तीन बहिणी. आर लिव्हिंग म्हणजे राहत आहेत. थ्री सिस्टर्स आर लिव्हिंग, तीन बहिणी राहत आहेत. राधा, मीना आणि सीता. राधा, मीना अँड सीता. त्या सगळ्या एकत्र राहत आहेत. They are staying together. They are staying together. Together म्हणजे एकत्र, स्टे म्हणजे राहणे. They are staying together म्हणजे त्या एकत्र राहत आहेत. त्यांचे आई वडील शेतात काम करत आहेत. Their parents are working in the fields. Their parents are working in the fields. Fields म्हणजे शेत. There parents म्हणजे त्यांचे आई वडील, आर वर्किंग म्हणजे काम करत आहे. Their parents are working in the field म्हणजे त्यांचे आई वडील शेतात काम करत आहेत. घरात सकाळची वेळ आहे. It's morning at home. It is morning at home. At home म्हणजे घरात, मॉर्निंग म्हणजे सकाळी. राधा स्वयंपाक करत आहे. Radha is cooking. Radha is cooking. Cooking म्हणजे स्वयंपाक करणे. मीना कपडे धुत आहे. Meena is washing clothes. Meena is washing clothes. Wash म्हणजे धुणे. आणि सीता झाडांना पाणी देत आहे. And Sita is watering the plants. And Sita is watering the plants. Plants म्हणजे झाडं झुडपं, छोटे रोपटं.
पक्षी गात आहेत आणि सूर्य उगवत आहे. Birds are singing and the sun is rising. Birds are singing म्हणजे बर्ड्स म्हणजे पक्षी, सिंग म्हणजे गाणी गाणे. बर्ड्स आर सिंगिंग, पक्षी गात आहेत, अँड the sun rising, सूर्य उगवत आहे. राईज म्हणजे उगवणे. नाश्ता झाल्यावर त्या तिघी शाळेत जात आहेत. After breakfast they are going to school. After breakfast they are going to school. After म्हणजे नंतर, ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता. आफ्टर ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता केल्यानंतर. They are going to school, ते शाळेत जात आहेत. स्कूल म्हणजे शाळा, गो म्हणजे जाणे. ऑन the way म्हणजेच रस्त्यात. ऑन the way म्हणजे रस्त्यात. त्या गप्पा मारत आहे. They are talking. Talk म्हणजे गप्पा मारणे किंवा बोलणे. They are talking म्हणजे त्या बोलत आहेत किंवा गप्पा मारत आहेत. मीना गाणं गात आहे. Meena is singing a song. Meena is singing a song. Singing a song म्हणजे ती गाणे गात आहे. सीता हसत आहे. Sita is laughing. Sita is laughing. Laugh म्हणजे हसणे. सीता is laughing म्हणजे सीता हसत आहे. आणि राधा कथा सांगत आहे. Radha is telling a story. Radha is telling a story. Story म्हणजे कथा, टेल म्हणजे सांगणारा. Radha is telling story. Radha कथा सांगत आहे. गावातील लोक त्यांच्याकडे पाहत आहेत. The people in the village are looking at them. The people in the village म्हणजे the people in the village म्हणजे गावातील लोक, आर लुकिंग ॲट देम म्हणजे त्यांच्याकडे पाहत आहे. लुक म्हणजे पाहणे. In the will the people in village are looking at them. गावातील लोक त्यांच्याकडे पाहत आहेत आणि हसत आहेत. अँड स्मायलिंग. स्माईल म्हणजे हसणे. शाळेत पोचल्यावर. When they reach school. When they reach school म्हणजे जेव्हा ते शाळेत पोचतात. त्या वर्गात बसत आहेत. They are sitting in the class. They are sitting in class म्हणजे त्या वर्गात बसत आहेत. शिक्षक धडा शिकवत आहे. The teacher is teaching the lessons. The teacher is teaching the lesson. Lesson म्हणजे धडा, टीच म्हणजे शिकवणे, टीचर म्हणजे शिक्षक. The teacher is teaching the lesson म्हणजे शिक्षक धडा शिकवत आहे. विद्यार्थी लिहित आहेत. The students are writing. The students are writing. Student म्हणजे विद्यार्थी, राईट म्हणजे लिहिणे. The students are writing म्हणजे विद्यार्थी लिहित आहेत.
दुपारचा वेळ होत आहे. Afternoon is coming. Afternoon is coming. शाळेची घंटा वाजत आहे. The school bell is ringing. The school bell is ringing. School bell म्हणजे शाळेची घंटा, रिंग म्हणजे वाजणे. The school bell is ringing म्हणजे शाळेची घंटा वाजत आहे. सगळे विद्यार्थी बाहेर जात आहेत. All students are going outside. All students are going outside. Outside म्हणजे बाहेर. ऑल स्टुडंट म्हणजे सगळे विद्यार्थी. All students are going outside म्हणजे सगळे विद्यार्थी बाहेर जात आहेत. बहिणी शाळेच्या बागेत बसत आहेत किंवा बसलेल्या आहेत. The sisters are sitting in the school garden. The sisters are sitting in the school garden. The sisters are sitting in the school garden. बहिणी शाळेच्या बागेत बसलेल्या आहेत किंवा बसत आहेत. त्या आपला डब्बा खात आहेत. They are eating their lunch. They are eating their lunch. Radha फळं वाटत आहे. Radha is sharing fruits. Radha is sharing fruits. Sharing fruits म्हणजे फळं वाटत आहे. मीना पाणी पित आहे. Meena is drinking water. Meena is drinking water. Drink म्हणजे पिणे, वॉटर म्हणजे पाणी. Meena is drinking water म्हणजे मीना पाणी पित आहे. आणि सीता सगळ्यांना विनोद सांगत आहे. And Sita is telling jokes. And Sita is telling joke. Joke म्हणजे विनोद. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद चमकत आहे. Happiness is shining on their faces. Happiness is shining on their faces. Happiness म्हणजे आनंद, शायनिंग म्हणजे चमकणे. Happiness is shining on their faces म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद चमकत आहे. शाळा संपत आहे. School is ending. School is ending. End म्हणजे संपणे. त्या घरी परतत आहेत. They are returning home. They are returning home. Return म्हणजे परतणे. They are returning home म्हणजे त्या घरी परतत आहेत. वाटेत पाऊस पडत आहे. On the way it is raining. On the way it is raining. On the way म्हणजे रस्त्यात, रेन म्हणजे पाऊस पडणे. It is raining म्हणजे पाऊस पडत आहे. त्या छत्री धरत आहेत. They are holding umbrellas. They are holding umbrellas. Hold म्हणजे पकडणे. They are holding umbrellas म्हणजे त्या छत्री धरत आहे किंवा पकडत आहेत. आणि पावसात गात आहेत. And singing in the rain. And singing in the rain. Singing in the rain म्हणजे पावसात गात आहेत. सगळीकडे हिरवळ पसरत आहे.
सगळीकडे हिरवळ पसरत आहे. Greenery greenery is spreading everywhere. Greenery is spreading everywhere. Greenery म्हणजे हिरवळ, स्प्रेड म्हणजे पसरणे, एव्हरीवेअर म्हणजे सगळी सगळीकडे. Greenery is spreading everywhere म्हणजे हिरवळ सगळीकडे पसरत आहे. त्या हसत चालत आहेत आणि मजा करत आहेत. They are walking and enjoying together. They are walking and enjoying together. Walk म्हणजे चालणे आणि एन्जॉय म्हणजे मजा करणे करणे. संध्याकाळी त्या घरात पोहोचत आहेत. In the evening they are reaching home. In the evening they are reaching home. They are reaching home म्हणजे त्या घरी पोहोचत आहेत. आई स्वयंपाक करत आहे. Mother is cooking. Mother is cooking. Cook म्हणजे स्वयंपाक करणे, मदर म्हणजे आई. वडील बातम्या ऐकत आहेत. And father is listening to the news. And father is listening to the news. News म्हणजे बातम्या, फादर म्हणजे वडील. बहिणी गृहपाठ करत आहेत. The sisters are doing homework. The sisters are doing homework. Homework म्हणजे गृहपाठ. The sisters are doing homework म्हणजे बहिणी गृहपाठ करत आहेत. राधा गणित शिकत आहे. Radha is learning math. Radha is learning math. Radha is learning math म्हणजे राधा गणित शिकत आहे. लर्न म्हणजे शिकणे. मीना चित्र काढत आहे. Meena is drawing. Meena is drawing. Drawing म्हणजे चित्र काढणे. आणि सीता कविता लिहित आहे. And Sita is writing a poem. And Sita is writing a poem. Poem म्हणजे कविता, राईट म्हणजे लिहिणे. Sita is writing a poem. Sita कविता लिहित आहे. घरात शांतता आणि प्रेम आहे. There is a peace and love in the house. There is a peace and love in the house. Peace म्हणजे शांतता, लव म्हणजे प्रेम, इन the house म्हणजे घरात. There is a peace and love in the house म्हणजे घरात शांतता आणि प्रेम आहे. रात्र होत आहे. Night is coming. Night is coming. सगळे जेवत आहेत. Everyone is eating dinner. Everyone is eating dinner. Everyone म्हणजे प्रत्येकजण, इटिंग डिनर म्हणजे रात्रीचं जेवण घेत आहेत. नंतर त्या तिघी एकत्र झोपायला जात आहेत. Then the three sisters are going to sleep together. Then The three sisters are going to sleep together. नंतर थ्री सिस्टर म्हणजे तिघी बहिणी, are going to sleep together एकत्र झोपायला जात आहेत. त्या स्वप्नात सुंदर जग जग पाहत आहेत. They are seeing a beautiful world in their dreams. They are seeing a beautiful world in their dreams. बाहेर चंद्र प्रकाश देत आहे. The moon is shining outside. The moon is shining outside. Moon म्हणजे चंद्र, आउटसाईड म्हणजे बाहेर. The moon is shining outside म्हणजे चंद्र बाहेर प्रकाश देत आहे किंवा चमकत आहे आणि वारा झाडांशी बोलत आहे. And the wind is talking to the trees. And the wind is talking to the trees. Wind म्हणजे वारा, ट्रीज म्हणजे झाडं, टॉक म्हणजे बोलणे. And the wind is talking to the trees. वारा झाडांशी बोलत आहे. आयुष्य त्यांचं हसण्यात आणि एकत्रित पुढे चालत आहे. Life is continuing with their smiles and togetherness. Life is continuing with their smiles and togetherness. Life is continuing म्हणजे जी आयुष्य चालत आहे, with their smiles and togetherness. Smile म्हणजे हसणे, टुगेदरनेस म्हणजे एकत्रित. Life is continuing with their smiles and togetherness म्हणजे आयुष्य त्यांचं हसण्यात आणि एकत्रित चालू आहे. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.